गेल्या काही दिवसांपासून laxman hake आणि amol mitkari यांच्यामध्ये सुरू असलेलं शाब्दिक युद्ध आता पार विकोपाला गेलाय. मागच्या काही दिवसांपासून या दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. त्यात आता पार कुत्रे आणि माकडा या शब्दामध्ये दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवरती टीकास्त्र डागलं जात आहे. सुरुवातीला लक्ष्मण हाकेंनी अजित पवार यांच्यावरती टीका केली, त्यानंतर त्या टीकेला उत्तर म्हणून अमोल मिटकरींनी लक्ष्मण हाकेंवरती चिखलफेक करायला सुरुवात केली. यात मिटकरींनी अत्यंत टोकाची वैयक्तिक टीका करत त्यांना भुंकणारा कुत्रा असं म्हटलेलं आहे. सोबतच मिटकरींनी हाकेंना वायझेड म्हणत त्यांची अवकातही काढलेली आहे. तर दुसरीकडे जोपर्यंत मिटकरी माझ्यावरती टीका करत राहणार तोपर्यंत मी अजित पवार यांना आणखी प्रश्न विचारत राहणार, त्यामुळे मिटकरींनी आधी वायझेड या शब्दाचा अर्थ सांगावा असा पवित्राच आता लक्ष्मण हाकेंनी घेतलेला आहे. laxman hake हे अत्यंत मोठ्या अशा ओबीसी समाजाचं नेतृत्व करत आहेत, तर amol mitkari सुद्धा राजकारणात मोठे नेते आहेत. शिवाय ते सध्या सत्तेत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधी असलेल्या अशा दोन मोठ्या नेत्यांना अशा प्रकारे पातळी सोडून बोलणं खरंच शोभतं का? कुत्र्या माकडा म्हणणाऱ्या हाके मिटकरींनी राजकारण खालच्या पातळीवरती नेलंय का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला आता या सगळ्याची सुरुवात कुठून झाली तर लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवरती केलेल्या टीकेपासून. आधी लक्ष्मण हाकेंनी निधीवरून अजित पवारांना टीका केली. यामध्ये अजित पवार हे अर्थ खात्याला गोचिडासारखे चिकटलेले आहेत असा आरोप हाके यांनी केला. सोबतच SC ST OBC हा निधी इतरत्र वळवला असा आरोप करत आम्हाला निधी देताना अजित पवार यांच्या हाताला लकवा मारतो का अशा शेलक्या शब्दात हाकेंनी अजितदादांना लक्ष्य केलेलं होतं. या व्यतिरिक्त अजित पवार हे चोरांचे, कारखानदारांचे आणि दरोडेखोरांचे सरदार आहेत. जोपर्यंत त्यांचं खरं रूप उघडं करणार नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही अशा शब्दात ओबीसी लक्ष्मण हाकेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती टीकास्त्र सोडलं, ज्यामुळे साहजिकच दादांच्या पक्षाचे आमदार amol mitkari यांनी सुद्धा त्या आरोपांना प्रत्युत्तर देण्याचा चान्स सोडला नाही. यात amol mitkari म्हणतात laxman hake हा भुंकणारा कुत्रा आहे, त्यांना जास्त किंमत दिली नाही पाहिजे असा घणाघात आता amol mitkari यांनी केलेला आहे. ते महादेव जानकर यांचे उपकार विसरलेले आहेत, त्यांच्या सोबत राहून हाके यांनी जानकर यांना दगा दिला असा आरोपही मिटकरी यांनी लक्ष्मण हाकेंवरती केलेला आहे. ते काय ओबीसी समाजाबद्दल बोलत आहेत, सरकारने ओबीसी समाजासाठी किती काम केलं आहे याची त्यांना कल्पना नाही, त्यांची लायकी नाही अशी टोकाची टीका सुद्धा मिटकरींनी हाकेंवरती केलेली आहे. तसेच laxman hake यांनी अवकातीत राहावं, त्यांच्यात दम असेल तर त्यांनी फक्त माझ्या शर्टच्या बटनाला हात लावून दाखवावा असं आव्हान सुद्धा मिटकरींनी हाकेंना दिलेलं आहे. त्यांना मराठी भाषा समजत नाहीये, वायझेड नावाचा एक सिनेमा आहे आणि हा सिनेमा त्यांनी जाऊन पाहावा असा खोचक सल्ला सुद्धा मिटकरी यांनी हाके यांना दिलेला होता.
नांदेडमधील भोकर मतदारसंघात हाके यांनी प्रचार संघटनेच्या उमेदवारासोबत काय केलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. या संदर्भात त्यांनी उत्तर देणं टाळलेलं आहे. हाके हे राज्य मागास आयोगाचे सदस्य कसे असू शकतात, हाके हे जातीयवादी आहेत असा आरोप सुद्धा अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. हाके यांना राज्य मागास आयोगावरती कोणी घेतलं, हाके यांची पात्रता होती का असा सवाल करत आगामी अधिवेशनात मी हा मुद्दा मांडणार असल्याचं मिटकरी म्हणालेले आहेत. अजित पवार यांच्यावरती बोलण्याची त्यांची लायकी नाहीये, हाके यांनी आपल्या लायकीत राहावं असं सुद्धा यावेळी मिटकरी म्हणालेले आहेत. आता मिटकरींच्या या टीकेला हाके यांनी सुद्धा जशास तसं उत्तर दिलेलं पाहायला मिळत आहे. जोपर्यंत मिटकरी YZ शब्दाचा अर्थ सांगणार नाही तोपर्यंत मी अजित पवार यांचे कपडे फाडायचे सोडणार नाही. मी ओबीसींचे प्रश्न विचारतोय. अजित पवार यांनी त्यांच्या आमदाराला कमरेखालच्या शिव्या द्यायला ठेवलेल्या आहे. अमोल मिटकरी जेवढी माझ्यावरती टीका करत राहतील तेवढे मी अजित पवार यांना जास्त प्रश्न विचारणार आहे असा पलटवार आता laxman hake यांनी अमोल मिटकरींनी केलेल्या टीकेवरती केलेला आहे. तसेच मी लोकांचे प्रश्न मांडतोय आणि हे इकडं माझ्यावरती खालची टीका करतायत. मिटकरी बोलतात वेगळं आणि दाखवतात वेगळं, ते विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मिटकरी हे अशा पक्षाचे प्रवक्ते आहेत ज्या पक्षाचे मालक नेहमी सत्तेत बसायचा प्रयत्न करतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खाली चाललाय, अजित पवार यांना हे समजायला हवं. मिटकरी यांना अजित पवारांचा पाठिंबा आहे असा गंभीर आरोप सुद्धा हाकेंनी मिटकरी यांच्यावरती केलेला आहे. या व्यतिरिक्त मिटकरींनी मला 2 शिव्या दिल्या तर 10 प्रश्न मी अजित पवारांना विचारणार असा पवित्राच हाकेंनी घेतलाय. हाके म्हणतात, माझे जुने फोटो मॉर्फ करून दाखवले जात आहेत. आम्ही गावाकडची लोक आहोत, आमची सुरुवात शिव्यांनीच होते. अमोल मिटकरी यांनी 2 शिव्या दिल्या तर मी अजित पवार यांना 10 प्रश्न विचारणार. माझा लढा हा अजित पवार या वैयक्तिक माणसासोबत नाहीये, तर माझा लढा प्रवृत्ती विरोधात आहे. त्यामुळे अमोल मिटकरींनी संविधानिक मार्गानेच बोललं पाहिजे असंही यावेळी laxman hake म्हणाले होते. दरम्यान हाके यांना समाजाने दिलेल्या आलिशान फॉर्च्युनर या गाडीवरून सुद्धा आता त्यांना मोठ्या प्रमाणावरती लक्ष केलं जात आहे. याच गाडीवरून याआधी अमोल मिटकरी यांच्यापासून तटकरेंपर्यंत मोठमोठे नेते टीका करत होते. त्यात आता तर थेट त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरनेच त्यांच्यावरती गंभीर असे आरोप केलेले आहेत. हाके यांच्यावरती त्यांचे पूर्वीचे गाडी चालक सचिन बंडगर यांनी आपला 2 वर्षांचा पगार बुडवल्याचा आरोप केलेला आहे. आपल्या पत्नीला नोकरी लावतो असं म्हणून सुद्धा आपल्याला फसवल्याचा आरोप ड्रायव्हर सचिन बंडगर यांनी laxman hake यांच्यावरती केलेले आहेत. माध्यमांशी बोलताना सचिन बंडगर म्हणालेत की मी गेल्या 5 वर्षांपासून त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतोय. हाके साहेब समाजाचं काम करत असल्यानं मी गेल्या 3 वर्षांपासून पगार मागितला नाही. शेवटी मी काम सोडत असताना तुला पगार देतो पण घरच्या काही अडचणी आहेत असं सांगून त्यांनी माझा वापर करून घेतला. याशिवाय बायकोला नोकरीला लावतो असं म्हणतही त्यांनी माझी फसवणूक केली असा आरोप laxman hake यांचे पूर्वीचे ड्रायव्हर सचिन बंडगर यांनी केलेला आहे. आता या सगळ्यानंतर laxman हाकेंनी सुद्धा ड्रायव्हर यांनी केलेल्या आरोपाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. जो आरोप करतो आहे तो माझ्या समाजातला कार्यकर्ता आहे. त्याने जेव्हा जेव्हा माझ्याकडे ड्रायव्हिंग केलेलं आहे त्या त्यावेळी मी त्याला पैसे देण्याचा प्रयत्न केलाय. ज्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते तेव्हा महाराष्ट्रातील अनेक लोकांनी त्याला 5,000 किंवा 10,000 2,000 रुपये त्याला दिलेले आहेत. मी त्याला पैसे दिले, पण माझं दुर्दैव एवढंच आहे की ते पैसे दिल्यानंतर मी कागदावर त्याची साधी सही सुद्धा घेऊ शकलो नाही. रोहित पवार, अजित पवार यांच्यासारखा माझ्याकडे कारखाना नाहीये, कुठली संस्था माझ्याकडे नाहीये जेणेकरून ड्रायव्हरला दिलेल्या पगाराचे रेकॉर्ड्स माझ्याकडे मेंटेन करेन. मी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे, असं देखील हाके यांनी यावेळी म्हटलेलं आहे. यानंतर मिटकरींनी सुद्धा या त्यांचे हात धुवून घेतलेले पाहायला मिळतात. मिटकरी म्हणतात, हाके हे बदमाश आहेत, त्यांच्याकडे 5 वर्ष काम करणाऱ्या ड्रायव्हरचा पगार त्यांनी दिला नाहीये, त्यांच्या नावाने आर्थिक व्यवहार केले. हाके हे ओबीसींच्या टाळूवरचं लोणी खाणारे आहेत आणि त्यामुळे आम्ही हाकेंकडून या गरीब ड्रायव्हरचे पैसे वसूल करू, असंही अमोल मिटकरींनी म्हणाले. मंडळी, राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप आले, वाद आले, रुसणं फुगणं आलं, कधी मधी राजकीय पटलावरती कडाक्याची शाब्दिक बाचाबाची सुद्धा आली. पण हे सगळं सुरू असताना आपण काय बोलतोय, आपण कुठे बोलतोय यातून आपलीच पातळी घसरू नये याचीही काळजी या लोकप्रतिनिधी म्हणवल्या जाणाऱ्या नेत्यांनी घेतली पाहिजे. पण तसं काही होताना सध्या तरी दिसत नाहीये. उलट यांची भाषा दिवसेंदिवस आणखीनच तिखट आणि तुच्छतावादी होत जातीये, ज्यानंतर आपण मात्र त्याकडे नेत्यांची जीभ घसरली एवढंच म्हणून राजकारणाच्या सध्याच्या भाषेकडे कानाडोळा करतो. पण तुम्हाला माहितीये का, आपली लोकशाही कुठे जाणार, कुठे चालली आहे याचा अंदाज आपल्याला त्या राजकारण्यांच्या याच भाषेतून येतो. त्यामुळे आता हाके आणि मिटकरींनी आपापसावरती केलेल्या चिखलफेकीनंतर तुम्हीच सांगा, कुठे आहोत आपण आणि कुठे चाललोय आपण. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.